आमचे मुख्यमंत्री तिकडे गेलेत, एकतर बेकायदा मुख्यमंत्री, हे कोर्टाचं म्हणणं आहे, आपलं तर आहेच गद्दार, ते तिकडे गेलेत. काय बोलणार काय कोणाशी तुम्ही? बायडनशी बोलणार तुम्ही? हा, ऋषी सुनक बरोबर फोटो, काय बोललात काय ते सांगा ना. बरं, कोणत्या भाषेत बोलला ते पण सांगा. ते काय बोलले ते तुम्हाला कळलं काय? तुम्ही काय बोलला ते त्यांना कळलं काय? काय नाही, पण नुसता फोटो आला पाहिजे, चमकोगिरी करायची.
मस्ती वाटते दुसऱ्यांच्या कॅरेक्टरवर बोलणं, दुसऱ्यांच्या भाषेवर बोलणं. म्हणजे जळगावच्या सभेमध्ये ऋषी सुनक यांच्यावर बोलत असताना एकनाथ शिंदेजींनी काय भाषा वापरली असेल, कसे बोलले असतील? म्हणजे सामान्य घरातला मुलगा उद्या मुख्यमंत्री झाला, त्यांच्या परिस्थितीमुळे अगर ते शिकू नसले नसले असते, मग अशी टिंगल टवाळकी राणे साहेबांच्या पण करायचे, अशी टिंगल टवाळकी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या करतायत. तर मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे, तू जरा एक पाच वाक्य इंग्लिशमध्ये आम्हाला बोलून तरी दाखव. जे जे स्कूल ऑफ आर्टची डिग्री आहे ना, ती नेमकं बाळासाहेबांच्यामुळे मिळाली आहे की अशीच तू कमवली आहे, ह्याच्याबद्दल जरा आम्हाला सांग. तुला बाबा किती इंग्लिश येते, चल बाजूला माझ्यावर बस बस आणि एक इंग्लिश इंटरव्ह्यू देऊन दाखव आमच्या बरोबर. मग उगाच दुसऱ्यांची टिंगल टवाळकी करण्यापेक्षा तुझ्या इंग्लिशच्या बद्दल आम्हाला जरा सांग. राणेसाहेब असतील, एकनाथ शिंदेजी असतील, हे फार सामान्य गरीब कुटुंबातून मोठे झालेले आहेत. ते काय तुमच्यासारख्या मोठ्या मोठ्या शाळेमध्ये शिकले नव्हते. परिस्थिती अनुसार जेवढं शक्य होतं तेवढे शिकले, म्हणून कदाचित इंग्लिशचा पकड नसेल, शिकतायत. एकनाथ शिंदेजींनी मी ऐकलं आता पीएच डीची डिग्री पण घेतली नंतर, पण त्याच्यामुळे त्याची टिंगल टवाळकी करणाऱ्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना किंवा अन्य वेळी कधी इंग्लिश इंटरव्ह्यू किंवा इंग्लिशमध्ये बोलताना दिसलाय का? स्वतःचे इंग्लिशचे वांदे आहेत आणि मोठ्या दुसऱ्यांची टिंगल टवाळकी करण्या अगोदर स्वतःबद्दल पहिले विचार करा आणि मग दुसऱ्यांची मस्ती करा, एवढं मी या निमित्ताने सांगेन.